Hello everyone, welcome to my happy place. So आवाज खूप आहे. स्वांशा आत्ता उठली आहे, तर तिचं खाणं वगैरे चाललं आहे. सो ॲक्च्युली आता म्हणजे सगळ्यांना माहितीच असेल, म मार्गशीर्ष महिन्यामध्ये संध्याकाळी सुवासिनी सुवासिनी पूजन करतात, तर तसंही आम्ही पण करणार आहोत. तर म्हणजे यावेळी मी वाट्या, दरवर्षी मी ओट्या भरते, पण यावेळी नाही भरणार आहे. यावेळी मी वाट्याला संत्रा आणला आहे आणि तसंच थोडं डेकोरेशन <laughs> बाकीचं आहे. ॲक्च्युली काय आहे की फुलांचं डेकोरेशन वगैरे असतं ना, ते ते मी जास्त करून इव्हनिंगला ठेवते. सकाळी मी पूजा करून घेते, आजूबाजूचं असं सजवते, पण प्रॉपर डेकोरेशन आहे ना मग मी संध्याकाळी करते. म्हणजे चौरंगाच्या बाजूला रांगोळी वगैरे, कारण की ते दिवसभर राहायला पाहिजे ना. आणि आता आमच्याकडे छोटं बाळ पण आहे, तर त्यामुळे तर आहेच. तर त्यामुळे आम्ही डेकोरेशन मी आता करणार आहे. So stay tuned with me. मी कसं डेकोरेशन करते ते तुम्हाला दाखवते. दरवर्षी सेम असतं, यावर्षी मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवणार आहे, तर मला सांगा कसं होतं. So bye bye.
अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते। अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते। भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि कल्मषमोषिणि घोषरते दनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखर शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्ग निजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभगञ्जिनि कैटभभञ्जिनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐगिरि नन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। शतखण्ड विखण्डित रुण्ड वितुण्डित शुण्ड गजाधिपते रिपुगजगण्ड विदारण चण्ड पराक्रम शुण्ड मृगाधिपते निजभुजदण्ड निपातित खण्ड विपातित मुण्ड भटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐरन दुर्मद शत्रुवधोदित दुर्धर निर्जर शक्तिभृते चतुर्विचारधुरीण महाशिवदूतकृत प्रमदाधिपते दुरितदुरीह दुराशय दुर्मति दानवदूतकृतान्तमते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐगिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। जागो तुम्ही जागो, जागो दुर्गा, जागो दश प्रहरण धारिणी, अभया शक्ती बलप्रदायिनी तुम्ही जागो, जागो तुम्ही जागो।
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. हो हो आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. भक्तांना तारीशी सूर दैत्य मारीशी, बेल फूल वाहुनी नतमस्तक होऊनी, सिंहावर बैसुनी त्रिशूळ घेऊनी, भक्तांच्या हाकेला धावली माझी माऊली, माझी माऊली. ओ अग दुर्गे अग चंडे, तू महारुद्र अवतारी, सुरमर्दिनी सती पार्वती, सुख दुःखात धावणारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. शिवशक्ती दुर्गा तू माझ्या भक्तांना पावतू, संकट मोक्षक तू, साऱ्या जगाचा उद्धार कर तू माझी माऊली.
येल्लो.
हे तुझी पिशवी आहे ना? तुला दिलं, तुला दिलं का? बस बस तुला ते पंकज बस. हा तुला घे घे हे बघ तुझी पिशवी आहे.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
आणि नुनू तुझा नुनू कुठे आहे? धर आतमध्ये दादा बाबा त्याचा नुनू तुझा जा. हो नुनू आहे जा आतमध्ये जा बाबाच्या मांडीकडे.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
जा घरी सोडा ग. हा सांगितलं दिलं ना?
ती बाई घरी सोडते तुला. घे तुझी पिशवी घे. हा हा.
चल अल्पिता की स्टॉप. कशी रेडी झाली आहे, मस्त दिसते ना. ॲक्च्युली ही अ, अ, साडी मी ऑनलाईन घेतली आणि ब्लाऊजही लोकलच आहे, अ, दादरवरनं घेतलं आहे. सो असं कॉम्बिनेशन म्हणजे मला सेम नाही मिळत होतं, पण तरी थोडंसं मिळालं आहे, पण चांगला कॉन्ट्रास्ट मिळाला. वाव, काय खेळतायत दादू आणि स्वांशा? काय बोललीस? ही काय बोलली ही दादू? बाय.
गिफ्ट दे मला.
काय काय झालं?
कोल्हापूरला आल्यासारखं वाटलं.
हा, मग काय हवंय तुला?
आता कोल्हापूरचं माझ्या बायकोला कोल्हापूरचा साज घे ओरिजिनल.
ओ, एक मिनिट आहे बघ, तुमच्या घरचाच आहे हा सास, तोच तुम्हाला
ए तो हमको ओरिजिनल चाहिए ना शॉन.
मॅचिंग आहेत. चाचू, स्वांशा आणि देवीचे कपडे बघ, मॅचिंग मॅचिंग आहे, सेम आहे, सेम आहे.
अरे गोल्डन गोल्डन सेम सेम.
हा,
तो पण लेट होणार आली.
हे पण्याची आहे पण्या. मामा काय चल आता.
आपण व
तो बघ पप्पाला बघ, पप्पा काय देतोय खाऊ. तुला नाही दिला खाऊ, पप्पाला दिला खाऊ. पप्पाला बघ मला दे खाऊ, त्याला म्हण मला दे.
कशी दिसते बघ ती कपड्यांमध्ये. खुळी खुळा कसा दिसतोय दाय.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकं, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं
हे बघा हे.
आजीला बोलव, आजीला बोलव.
कात्यायनीति च,
ए आजीला बोलव.
अरे वरडू नको. ए दरवाजा खेचून घे, दरवाजा खेचून घे पहिला.
काय काय काय? अरे पडशील.
इकडे पाणी आहे, पाणी आहे सोना. इकडे इकडे.
घे
काय
हो बरोबर आहे.
पैसे किती
हम्म? नाही, बाबूला दूध भरवतो.
आई वर गेलाय कानानंतर.
ये बा
ऊ
पिकाबू पिकाबू ये बा, पिकाबू पिकाबू.
पिकअप बाबा
हो हो हो. नाही देवाई कोण येतील येतील तर कोण आज ह्यावेळी काय कोणाचा पत्ताच नाही. मग आता नवीन वरती गेली तर आता भात गरम करत लावलाय रवीनाने.
तो नाही आबा, तिकडे नको जाऊ बघायला.
मग आता नवीन यावेळी कोण जास्त आले नाही.
नाही. पिकॉक कशा करतो तो पण पिकॉक.
आणि आम्ही काय टाकत नाही ग्रुपवर कोण, कधी बनवायला सगळ्या बायका रोजच्या येतात, आमचं वेगळं काय टाकत.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
मागच्या वर्षी आम्ही इकडेच केलेलं ना काकांचा.
पॉज करू.
हो हो,
इकडे आपला जैनमध्ये
तिथं काय करते?
तिथे
तिथं काय करते?
दुसरा दुसरा
दोन्ही करणार.
हो, बुधवारी एकदम झालेले बरे ना, सगळे पत्ते पाळायला लागतात.
बुधवारी बुधवारी. अगं ती नॉनव्हेज घाबरते पप्पी द्यायला, ब्लँकेट देते
आता हिला
तुझ्याकडे जातच नाही.
तसंच
सो हे मावशीच्या घरचं डेकोरेशन आहे.
ती तुझ्याकडे बरोबर जाणार, तिला माहिती आहे तू खाली सोडते.
हे बघा,
सोडू नको तिला.
कमळ, कमळात देवी बसली आहे आपली.
आपल्याकडे मीडियावाले आले.
आणि इथे पिकॉक आहे, मोर.
आता आईने पीठ कुठे काढून ठेवलंय?
खूप सुंदर केलंय ना.
मागे बघ, मागच्या ओट्यावर.
म्हणजे बघता क्षणी असं वाटतं एकदम असं वाव,
हे वेडी तो आणता मग मग केला.
म्हणजे एकदम असं देवी कमळात बसल्यासारखी वाटते.
अरे बापरे बापरे बापरे, नको नको, तू उतरेल, तुला चकमा देईल नको.
खूप सुंदर केलं. आणि कोणी केलं हे तुम्हाला माहितीच आहे, रवीनाने. जसं मी तुम्हाला बोललेली की आमच्या आमच्या इथे पण तीच होती. सो खूप सुंदर केलंय. ॲक्च्युली मगाशी मी आलेली तेव्हा ती सेटअप करत होती, पण मी लगेच अं, निघाली कारण की मला बाकीचं तयारी करायची होती. सो क्री ती बघत असते जेव्हा मी बोलवते ना, हे कोणी बनवलं दाखवते.
तुझ्या आईचं काय बोलते, कोणाशी बोलते? मी फोन पण नाही केला.
हे बघा. <laughs> आणि हा बघा, हाय हाय हाय, तिला बघ, हाय.
हाय हाय कर, हाय कर, पैसा हाय कर, पैसा हाय कर. बघितला कॅमेरा बघितला की तोंड फिरवेल. शानी कशी.
हा, ती दूध प्यायला येते तिथे.
हे हावरी.
गुरुदेव दत्त.
ए.
नंदा रमणा अनिरुद्धा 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 बाबू अनिरुद्धा.
ते बापूंच्या याच्यावर टाकले कोणीतरी मोबाईलवर टाकले.
नंदा रमणा अनिरुद्धा अनिरुद्धा अनिरुद्धा. अवधूत चिंतन. जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे.
हे बघ इथे इथे वरती कर बाबू.
बाबू बोल.
तो कसा वाटला व्हिडिओ आणि मी कशी दिसते? ॲक्च्युली आहे ना, अं, म्हणजे खूप जण आलेले, तर मधले मधले जेवढे मिळाले ना ते मी शूट केलं, तर तेवढं मिळत नव्हतं. तुम्हालाही माहिती असेल जे लोकं करतात त्यांना की शेवटच्या गुरुवारी किती, अं, अं, गो गोंधळ असतो ते. आमच्या घरी पण सेम असतं. आता वाजल्यात बघा किती, साडेदहा, आणि आता झालेलं आहे. म्हणजे अजूनही येतील, पण मी साडी सोडते आता, कारण की, अं, मला आता म्हणजे उद्या ऑफिस पण आहे. सो तो कसा वाटला? खूप मस्त वाटला. म्हणजे चार दिवस, चार गुरुवार करून आणि आजचा लास्टचा गुरुवार. ॲक्च्युली असं पण मी ऐकलं आहे की पुढचा पण गुरुवार आहे, तर आम्ही पाळतो तसंही. तर, अ, मांडायचं पण उद्या पण आम्ही या गुरु चौथ्या गुरुवारीच करतो, पाच गुरुवार आले तरी. सो <laughs> कसा वाटला व्हिडिओ आणि माझं डेकोरेशन कसं वाटलं ते मला नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.